नमस्कार मी पंजाब दग चार सप्टेंबर पाच सप्टेंबर आणि सहा सप्टेंबरच्या दरम्यान नाशिककडे पुन्हा पाऊस होणार पा। आहे नाशिककडे पाऊस पडला तर गोदावरीला पाणी येतंय गोदावरीला पाणी आलं ते जायकवाडीला येते जायकवाडीचं पाणी ह्या जवळपास चौदा पंधरा वाटे जातात आणि या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणचे टेक्निकल गोसाई साहेब आहेत आणि शिंदे साहेब आहेत तर या ठिकाणा शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन म्हणजे मराठवाडा आणि विदर्भामध्ये चार पाच चार आणि पाच तारखेला पाऊस उघडणार आहे पण राज्यात मात्र परतीचा पाऊस जोरात पडणार आहे पुन्हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यात सांगायचं झालं तर चार पाचला विदर्भ मराठवाड्यातला पाऊस कमी होणार आहे पण त्याच्यानंतर सात तारखेपासून राज्यामध्ये जवळपास सांगायचं झालं तर सात आठ नऊ दहा अकरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन राहणार आहे हवामान कोड राहणार आहे पण राज्यामध्ये तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी थीक मुसळधार पाऊस पडणार आहे परतीचा पाऊस जोरात पडणार आहे म्हणून लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर खूप मोठा पाऊस असणार आहे तो पाऊस संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे त्याच्यामुळे जा परत जायकवाडी नदीला म्हणजे जायकवाडी धरणाला परत पाणी येणार आहे परत पाणी सोडावं लागणार आहे आणि आणखीन पाऊस हे आता देखील पाणी सोडलेलं आहे आणि आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा परतीचा पाऊस पंजाब जिल्ह्यात जास्त राहणार आहे लातूर जिल्ह्यात जास्त पडणार आहे त्याच्यामुळे मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे बीड जिल्ह्यात पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातलं देखील धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे त्याच्यानंतर हे पैठणकडे पाऊस पडणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे पडणार आहे नाशिककडे जास्त पडणार आहे म्हणून केरळ ते सतराच्या दरम्यान खूप मोठा पाऊस पडणार आहे म्हणून त्या नदीकाठच्या शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की तुम्ही काय करायचं एवढा सप्टेंबर महिना म्हणजे एवढा सप्टेंबर महिना काय करायचं आपली जनावरे गाई झोर पाईपलाईन असल्या तर थोडा काळजी घ्या कारण की काय होतंय एखादं जर जास्त फ्लो आला तर तुमचा हे जनावर वाहून जाण्याची शक्यता असते पाईपलाईन सुद्धा वाहून जातात म्हणून तुम्ही जरा काळजी घ्या म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर परतीचा पाऊस मात्र महाराष्ट्राला आपल्याला झोर पण काढणार आहे म्हणून हा जरा खेळायचा म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये दोन मोठे पाऊस चांगले राहणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मग सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या बऱ्याच शेतकऱ्याचे येलेत हे पाऊस कधी उड उघडणार काही जणांना खूप पाऊस जास्त झाला आणि काही जणांना कमी आहे तर आहिल्यानगर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या आयल्यानगर कडे पाऊस कमी आहे पण आता जे परतीचा पाऊस येणार आहे तेरा ते सतराचा मात्र तुम्हाला खूप पाऊस पडणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की काही जास्त पाऊस झाला आहे म्हणून तुम्हाला थोडंफार सहन करावं लागणार आहे कारण की राज्यामध्ये जरा जास्तच पाऊस झालेला आहे पण आता ज्या ज्या भागामध्ये वंचित राहिलेला भाग आहे त्या भागात मात्र आता तेरा ते सतराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा अचानक वातावरणात बदल झाला लगेच उद्या की मिश्रित येणार आहे पण हे पाहू शकता हे आमच्या यातल्या पाथरी तालुक्यामध्ये ढालेगावचा बंदर आणि इथलं देखील पाणी सुटलेल आहे आणि असं पाणी हे असे त्या आपल्या गोदावरी नदीवर चौदा बॅरेज येत असे चौदा ठिकाणच पाणी अडविलेलंय आणि या गोदावरी नदीच्या काठच्या जे बंदरे येतं आणि त्या बाजूच्या सगळ्या शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की या सप्टेंबर महिन्यामध्ये माँ आणखी वरती खूप पाऊस पडल्यामुळे काय होईल तळ्याचं पाणी सोडाव लागणार आहे म्हणून तुम्ही काय करा स्वतःच्या पाळीव प्राण्याची काळजी घ्या जनावरांची काळजी घ्या स्वतःची घ्या त्याच्यानंतर तुमच्या पाईपलाईन वाचलं तर त्याची काळजी घ्या कारण की काय होतं एखादा जर जास्त मिलीमीटर पाऊस वरती झाला तर वरतून पाणी सुटलं तर इकडे देखील पाणी सुटल्या जातं म्हणून ही काळजी घ्यावी अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेश दिला जाईल धन्यवाद